विषय असा आहे की दादा, रिंगाण आता आखलया, रिंगाण आता आखलया, फाटी वडायची राहिली आहे. आणि ज्या दिवशी फाटी वडल त्या दिवशी समोरचा गडी चारी मुंद्या चीत झाल्याशिवाय राहणार नाही. मगाशी दादा म्हणलं इकडून काय आमदार गेले तर दादा त्या आमदारांचं असं झालं या, त्यांचं झालं या जर्शी गायच्या खोंडावर. त्या खोंडाची एक गोष्ट दादा तुम्हाला सांगतो, आपण सगळी शेतकऱ्याची पोर आहे, अगदी ग्रामीण भागात सगळ्यांचीच परिस्थिती अशी आहे. आपण वाटाने चाललो तर एखादं खिलार गायचं खोंड दिसलं तर आपण त्याला अंगावनं हात फिरवतो, त्याची नागपुडी काय आहे बघतो, त्याला कुठं गोम आहे का, त्याची खुरं काय आहे, ती गळशिंबी कुठं आहे का, सरळ म्हणतो हे जी अवलाद काय आहे, सरळ म्हणतो ह्याला वळू कुठला दाखवलाय. अगदी ग्रामीण भागातली सगळ्या शेतकऱ्यांची परिस्थिती अशी आहे. पण जरशाची कोण अवलाद विचारतं का? कारण का ती 80 मिशांची अवलाद आहे. जरशाचं प्यायला खोंड सोडू द्या, पहिली मालकाला डुसणी देता या, मग रेडकाला देता या, मग आई कुठं आहे बघता या. तसं ह्यांचं झालं या, जिकडं कुठं असेल तिकडं डुसणी. तसं हिथून पलीकडच्या आमदाराचं झालं या, तिकडच्या आमदाराचं झालं या. पण दादा जातीवंत फक्त खिलार गायचं खोंड आहे आणि ही माढा मतदारसंघातल्या सगळ्या जनतेनं ओळखलं पाहिजे. निवेदकांनी सांगितलंय 1.5 मिनिटाच्या वर बोलायचं नाही, पण दादा खूप काय बोलायचं आहे, ही तर ट्रेलर आहे. दादा मला फक्त सांगायचं एवढंच आहे, पवार साहेब आम्ही ज्या वेळेस दादांना पाठिंबा देण्यासाठी माळशिरसवरून येत होतो त्यावेळेस आमचे मित्र रामभाऊनी आम्ही 2-3 दिवस झाला आमचाही प्रयत्न चालू आहे. आमचं खूप खूप दिवस म्हणजे 1-2 दिवसाचीच भेट आहे दादांची, पण 2 दिवसात आम्ही दादांना बऱ्यापैकी ओळखलेला आहे.
हॅलो.
पंढरपूरच्या विठ्ठलाला साकडे घालून आलोय आणि त्या विठ्ठलाच्या पायाशी माळ ठेवून विठ्ठलाला साकडं घातलंय. विठ्ठला आबा माहिती आहे विठ्ठलाला साकडं घातल्यावर कसं असतं?
त्या विठ्ठलाला साकडे घातलंय, या माढा मतदारसंघाचा खासदार अभयसिंह दादा जगताप झाले पाहिजेत, एवढंच बोलतो आणि मी दोन शब्द संपवतो.